राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत जागतिक डेंग्यू दिनानिमित्त जिल्हा हिवताप कार्यालय धुळेतर्फे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया संदर्भात धुळे बसस्थानकात जनजागृतीपर कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी डासांची उत्पत्ती कशी होते याविषयी प्रात्यक्षिक सादर करण्यात आली होती. डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यांसारखे आजार उद्भवू नये यासाठी कोणत्या उपाययोजना कराव्यात या संदर्भात माहिती देण्यात आली. जनजागृती करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने घरगुती व घरांच्या परिसरातील डासांची उत्पत्ती स्थाने नष्ट करावीत. घरातील सर्व पाण्याच्या साठ्यांना हवाबंद झाकण लावावे, जेणेकरून डास आत जाऊन अंडी घालणार नाहीत. दर आठवड्यातून एकदा घरातील पाण्याची सर्व भांडी रिकामी करावीत व ती भांडी घासून पुसून कोरडी करून पुन्हा वापरावीत. आठवड्यातील एक दिवस कोरडा पाळावा. कूलर, फ्रीज, फुलदाणी नियमित स्वच्छ करावी. डबे, टायर, नारळाच्या करवंट्या, रिकाम्या बाटल्या यात अनावश्यक पाणी साचू देऊ नये. भंगार, निरुपयोगी सामानाची विल्हेवाट लावावी. परिसरातील खड्डे, डबके बुजवावेत. गटार वाहती करावी. इमारतीच्या गच्चीवर अनावश्यक पाणी साचू देऊ नये. हौदात, विहिरीत, डबक्यात गप्पी मासे सोडावेत. जिथे साचलेल्या पाण्याचा निचरा अशक्य असेल तेथे पाण्यात रॉकेल, काळे ऑइल टाकावे. शौचालयाच्या व्हेंट पाईपला जाळी अथवा कापड बांधावा. पक्षी प्राण्यांची भांडी आठवड्यातून किमान एकदा स्वच्छ करावी. आदींबाबत काळजी घ्यावी. सध्या डेंग्यूची तीव्रता डोकेदुखी, स्नायुदुखी, उलट्या होणे, अंगावर पुरळ येणे, डोळ्यांच्या आतील बाजूस दुखणे ही लक्षणे आढळल्यास डॉक्टरांशी संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हा हिवताप कार्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे. या जनजागृती प्रसंगी या ठिकाणी आरोग्य निरीक्षक नितीन ठाकूर, आरोग्य सहाय्यक गोरख पाटील, आरोग्य सेवक शरद पाटील, आरोग्य सेवक अरुण बाविस्कर, आरोग्य सेवक चंद्रकांत बागुल आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
आज 16 मे हा दिवस संपूर्ण जगामध्ये जागतिक डेंग्यू दिवस म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो. त्या अनुषंगाने धुळे जिल्हा परिषद आरोग्य विभाग, धुळे जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय, डॉक्टर अनिल पाटील साहेब जिल्हा हिवताप अधिकारी यांच्या आदेशान्वये आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये डेंग्यू विशेष मोहीम राबवण्यात येत असून त्या अनुषंगाने नागरिकांमध्ये जनजागृती करणे, नागरिकांच्या विविध अडीअडचणी व त्यांच्या शंका कुशंका यांचं निरसन करणे आणि डासाची उत्पत्तीच थांबवणे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून जिल्हा हिवताप अधिकारी साहेब यांनी सर्व आरोग्य सहाय्यक, सुपरवायझर, आरोग्य सेवक यांना वरील सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने गावागावात जाऊन जनजागृती होत असून नागरिकांमध्ये कोरडा दिवस पाळण्याचे आवाहन या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच ज्या ज्या ठिकाणी डास उत्पत्ती स्थाने असतील त्या त्या ठिकाणी गप्पी मासे सोडणे, ज्या ज्या ठिकाणी तात्पुरते डास उत्पत्ती स्थाने असतील ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या ठिकाणी मुरुम किंवा माती टाकून बुजणे किंवा वाटी करणे, इतर त्या ठिकाणी ऑइल टाकून डासांची उत्पत्ती होणार नाही याची दक्षता घेण्याच्या बाबत सर्व कर्मचारी या ठिकाणी जनजागृती करीत आहेत. त्या अनुषंगाने नागरिकांनी या ठिकाणी सतर्क राहून डेंग्यूला हद्दपार करूया, तपासून घ्या, स्वच्छ ठेवा आणि झाकून ठेवा या वाक्याने आपल्या घरातील सर्व पाण्याचे कंटेनर हे आठवड्यातून एक दिवस कोरडे करावे, घासून पुसून कोरडा दिवस म्हणून पाळावा. ज्या ज्या ठिकाणी डबके असतील, आपल्या धाब्यांवर रिकामे टायर, ट्यूब, इतर अडगळ वस्तू पडलेल्या असतात, नारळाच्या करवंट्या वगैरे, यासुद्धा नागरिकांनी उचलून एका बाजूला त्यांची विल्हेवाट लावायची आहे, जेणेकरून डास उत्पत्ती होणार नाही याची दक्षता नागरिकांनी घ्यावी. तसेच आपल्या घरातील संडासाचा जो गॅस पाईप असतो त्या गॅस पाईपाला जर नागरिकांनी जाळ्या बसवल्या तर निश्चितच डासांचे प्रमाण कमी होते. नागरिकांनी याची दक्षता घेऊन रात्रीच्या वेळेस मच्छरदाणीचा उपयोग करावा. डेंग्यूचा डास हा अत्यंत घातक असतो, त्याचा डंख छोटा व धोका मोठा असतो. त्या अनुषंगाने नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालयामार्फत या ठिकाणी करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.